Hello everyone, welcome to my channel. आणि आम्ही आज चाललो आहे दीक्षाभूमीवर. दीक्षाभूमी बघायला चाललेलो आहो आणि आम्ही दीक्षाभूमीवर पोहोचलो. तर हा बघा दीक्षाभूमीचा फार मोठा असा परिसर आणि खूप सुंदर असं वातावरण आणि खूप सुंदर असा देखावा आहे इथे. आणि हे मोठं स्तूप आहे. खूप सुंदर असं हे दीक्षाभूमी आहे आणि त्या दिवशी फार काही गर्दी नव्हती. फार तुरळक असे लोक आलेले होते तिथे आणि त्यामुळे खूप छान प्रकारे दर्शन घेता आलं आणि खूप छान प्रकारे सर्व परिसर बघता आला. आणि हे गेट आहे. आम्ही पोहोचलो. सर्वप्रथम चपला ह्या बाहेर काढून ठेवाव्या लागतात. आम्ही त्या ठिकाणी चप्पल काढून ठेवली आणि पुढे स्तूपमध्ये प्रवेश करण्यासाठी निघालो. खूप सुंदर असं वातावरण होतं आणि खूप शांतता आणि खूप प्रसन्नता वाटत होती. आतमध्ये पोहोचलो आम्ही. आतमध्ये छान बुद्धांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि खूप शांत असं वाटत होतं आतमध्ये स्तूपमध्ये. फार मोठं असं स्तूप आहे दीक्षाभूमीचं. आणि थोडंफार आजूबाजूला गोलाकार असं छान फिरून दर्शन घेतलं आम्ही. आणि ही गौतम बुद्धांची मूर्ती. खूप शांत वातावरण होतं, गर्दी नव्हती लोकांची आणि त्यामुळे खूप छान पद्धतीने बघता आलं. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि बाहेरचा हा थोडाफार परिसर.
परत आम्ही आमच्या चप्पल्स घेण्यासाठी वापस आलो आणि या दीक्षाभूमीच्या बाजूला एक आंबेडकर कॉलेज पण आहे. आणि आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत आणि आजूबाजूचा परिसर आम्ही बघत आहोत. सुंदर सुंदर असं छान हिरवळ हिरवळ आणि खूप मोठा परिसर असा दिसत आहे आणि खूप चांगलं वाटत आहे. आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता निघालो बाहेर.